नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक भरतीबद्दल आलेली नवीन माहिती. ती माहिती कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माहिती अशी आहे, आश्रमशाळेत एक हजार सातशे एक्क्याण्णव कंत्राटी शिक्षकांची होणार नियुक्ती, चौऱ्याऐंशी कोटींची निविदा प्रसिद्ध. राज्यातील आदिवासी विकास विभागामार्फत चालवल्या जाणाऱ्या आश्रमशाळांमध्ये यापुढे कंत्राटी पद्धतीने शिक्षकांची नेमणूक केली जाणार असून त्यासाठी शासनाने निविदा प्रक्रिया तयार केली आहे. आदिवासी विकास विभागाच्या सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयानुसार विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयांच्या सुधारित आकृतीबंध निश्चित करण्यात आला आहे. या आकृतीबंधानुसार शासकीय आश्रमशाळेतील मंजूर एक हजार सातशे एक्क्याण्णव शिक्षक पदे बाह्यस्रोतांद्वारे उपलब्ध करून घेण्यासाठी जी ई एम पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबविण्यास शासनाने प्रशासकीय मान्यता दिली आहे. शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांच्या एक हजार सातशे सात एक्क्याण्णव पदासाठी जी ई एम पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबविण्यासाठी चौऱ्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख पंचावन्न हजार रुपये खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. दरम्यान राज्यात एका बाजूला शालेय शिक्षण विभागामार्फत घेतल्या जाणाऱ्या टेट परीक्षेतून शिक्षक भरती होत असताना शासकीय आश्रमशाळांमध्ये कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती का केली जात आहे? जर पदे मंजूर आहेत तर त्यावर पवित्र पोर्टलमार्फतच शिक्षक भरती घ्यावी अशी मागणी शिक्षक संघटनांकडून केली जात आहे. तसेच राज्यात शासकीय आश्रमशाळांमध्ये कला, क्रीडा, कार्यानुभव शिक्षकांची भरती होणार असल्याचे शासनाने अनेक वेळा सांगितले आहेत. मात्र नवीन शैक्षणिक धोरण शैक्षणिक वर्ष सुरू होत असताना देखील ही भरती झालेली नाही. अशातच कंत्राटी भरतीमुळे समस्या वाढविण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक वर्षापासून आश्रमशाळांमध्ये कंत्राटी पद्धतीने शिक्षक कार्यरत आहेत. आता पुन्हा एकदा वाढीव पदांमुळे कंत्राटी शिक्षकांची भरती होणार आहे. त्यामुळे अनेक वर्षे तुटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या शिक्षकांना कायमस्वरूपी नोकरी मिळण्यास त्या मिळाल्यास त्यांचा रोजगाराचा प्रश्न सुटू शकेल. शासनाने ही पदे पुढे टेट परीक्षेत समाविष्ट करून स्थायी भरती करावी अशी मागणी होत आहे. तर उच्च माध्यमिक शिक्षक व दोन भ पदे दोनशे एकोणतीस रिकामी आहेत. माध्यमिक शिक्षक पदही चारशे पंचावन्न आहे. पदवीधर प्राथमिक शिक्षक एकशे वीस, माध प्राथमिक शिक्षक इंग्रजीसाठी एकशे अठ्ठ्याहत्तर, प्राथमिक शिक्षक मराठीसाठी आठशे एक, एकूण पदे एक हजार सातशे एक्क्याण्णव पदे भरती करावयाची आहे. तर ही होती आश्रमशाळेत शिक्षकांच्या होणाऱ्या नियुक्तीबद्दलची आलेली माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.